नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मालिकाविषयीच्या रंजक बातम्या जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. आता लवकरच झी मराठी पुरस्कार सोहळा 2025 प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट मालिकेचा अवॉर्ड कोणत्या मालिकेला मिळाला आहे ते आता समोर आलं आहे. तर कोणत्या मालिकेबाबत ही बातमी आहे, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी झी मराठी पुरस्कार सोहळा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे व हा कार्यक्रम पाहण्यासाठी प्रेक्षकही उत्सुक आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट मालिकेचा अवॉर्ड लक्ष्मी निवास या मालिकेला मिळाला आहे. याबाबतचे फोटोही हर्षदा खानविलकरने शेअर केले आहे. लक्ष्मी निवास मालिकेला अवॉर्ड मिळाल्याने मालिकेचे चाहते तसेच सहकलाकार देखील खुश आहे. लक्ष्मी निवास मालिका सर्वांची लाडकी मालिका ठरली आहे. यामधील कलाकारांनीही प्रेक्षकांच्या मनात घर तयार केलं आहे. तर सर्वोत्कृष्ट मालिकेचा अवॉर्ड कोणत्या मालिकेला मिळायला पाहिजे होता, कमेंट करून नक्की सांगा व इतर अवॉर्ड कोणाला मिळाले हे जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.